केज शहरात नगरपंचायत व तालुका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे केज शहरातील अर्धवट रखडलेली विकास कामे, जसे की शहरातील मुख्य महामार्गावरील पथदिवे सुरू करणे, रोजा मोहल्ला रस्त्याचे काम लवकर पूर्ण करणे, शहरासाठी मंजूर असलेले लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यसभागृहाचे बांधकाम त्वरित सुरू करणे या प्रमुख तीन मागण्यांसाठी शुक्रवारी रोजी सकाळी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात सामाजिक कार्यकर्ते हनुमंत भोसले यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची तात्काळ दखल घेत केजचे प्रभारी तहसीलदार व नगरपंचायतचे प्रभारी मुख्याधिकारी सचिन देशपांडे यांनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून सर्व विकास कामे पूर्ण करण्याचा कालावधी लिखित स्वरूपात देऊन लेखी आश्वासन दिले. त्यानंतरच हे आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात समितीचे समन्वयक तथा सामाजिक कार्यकर्ते हनुमंत भोसले, नासेर मुंडे, शेषराव घोरपडे, संपत वाघमारे, आदेश देशमुख व इतर नागरिक सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बीड न्यूज वनचे मुख्य संपादक मुबशीर खतीब, केज.